नर्मदे हर. सकाळ सकाळ आपली नित्यकर्मे उरकून आपल्या परिक्रमेतील 59वा दिवस, म्हणजेच आजपासून ठीक 2 महिन्यापूर्वी आपण ओंकारेश्वरपासून आपल्या परिक्रमेला सुरुवात केली होती. त्याला आज पूर्ण 2 महिने झालेत.
नर्मदे हर.
आज सकाळीच मनाशी मौन व्रत आणि एकादशी व्रत असे दोन्ही व्रत धरायचा विचार करून चालायला सुरुवात केली. सुरुवात तशी उशिराच झाली. सूर्यनारायण उगून वर आले होते. सगळीकडे धुक्यांची चादर पसरलेली होती. प्रसन्न वातावरण होते. सगळीकडे ऊस होता, त्यामुळे गुऱ्हाळाची संख्याही अधिकच होती. अत्यंत सुंदर वातावरणात आम्ही चालत होतो. आता थोडं मैयाचा तट सोडून साधारण 500 मीटर ते 1 किलोमीटरच्या आसपासच्या रेंजमध्ये आम्ही चालत होतो. एका गावामध्ये पोहोचलो आणि येथे असलेल्या बाबाजींनी चहाच्या प्रसादीसाठी बोलावले.
नर्मदे हर.
त्यांच्याकडून चहाची प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा चालायला सुरुवात केली.
नर्मदे हर, नर्मदे हर.
मौन व्रत असल्यामुळे बोलताना शब्द न काढता बोलणे खानाखुणाने हे थोडेसे अवघड जात होते, कारण बहुतेक वेळा काही गोष्टी बोलाव्या लागत होत्या, परंतु त्या एकतर मोबाईलवर टाईप करून किंवा खानाखुणांनी अशा मोजक्याच शब्दात सांगाव्याशा लागत होत्या. अत्यंत सुंदर परिसर होता. हिरवेगार सगळीकडे पसरलेले होते. आम्ही बरमनगाव घाटच्या दिशेने चालत होतो. कधी रानातून, कधी शेतांमधून, कधी शेताच्या बांधांमधून असा आमचा प्रवास चालू होता. बरमनगाव येथे पोहोचल्यानंतर महाराष्ट्रातील प्रसिद्ध यूट्यूबर संदीप काळे यांची भेट झाली आणि आम्ही येथे असलेल्या राम जानकी मंदिर येथे आश्रमामध्ये येऊन पोहोचलो. उपवास असल्याकारणाने आणि उशिरा आल्यामुळे प्रसादीचा कोणताच हे नव्हता. याच मंदिराच्या लगत असलेला हा बरमन घाट अत्यंत सुंदर होता. बरमन घाट म्हणजेच मैयाच्या किनाऱ्यावर असलेले एक सुंदर बेट. आपण समोर पाहत असलेला पलीकडचा परिसर म्हणजेच एक बेट आहे
नर्मदे हर.
आणि या तटावरून त्या तटावर परिक्रमेदरम्यान जाता येत नाही. समोरच्या तटावर आपण पाहू शकतो एक सुंदर मंदिर देखील आहे. संदीप काळे यांच्यासोबत भरपूर साऱ्या गप्पा मारल्या गेल्या.
परिक्रमेत असताना आज टाइम झालाय 4:30. आणि एकादशी आणि
मी मोबाईलवर टाईप करायचो आणि ते आपलं मुक्त संभाषण करत होते.
ह्या एकादशीमुळे आम्ही आज ब्रह्मण घाटावरती थांबलोय. खूप छान असं मनाला प्रसन्न करणार आहे सगळा परिसर
बऱ्याचशा गप्पा झाल्या आणि परत सूर्य मावळल्यानंतर
आणि सोबत संतोष महाराज.
आश्रमामध्ये येऊन आपली पूजा अर्चना उरकली.
पुढच्या काही दिवसामध्येच आम्ही पोहोचतोय अमरकंटकला जबलपूर करून. आमचा जाण्याचा जो मार्ग आहे तो मंडला जंगल इकडून असणारे.
पूजा अर्चना झाल्यानंतर आपले रात्रीच्या प्रसादीची वेळही झाली होती. उपवास असल्यामुळे उपवासाचा फराळ केला आणि रात्री आश्रमावर येऊन पोहोचलो. अशा प्रकारे आज दोन्ही व्रत आपल्या हातून सफल झाल्याचे भाग्य लाभले आणि मैयाचे येथे असलेले रूपही सुंदर होते. रात्रीच्या वेळी समोर असलेल्या मंदिरातील लाईटमुळे अत्यंत सुंदर दिसत होते. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नर्मदे.